अधिवेशनामध्ये ज्या ज्या वेळेस जनतेचे प्रश्न उचलण्याचा प्रयत्न केला पहिलं अधिवेशन असं आहे असं कधी होत नव्हतं की सत्ताधारी पक्षच कामकाज थांबवणं सभागृह तहकूब करणं वेलमध्ये उतरणं आणि विरोधी पक्षाचा आवाज बंद करणं ज्या ज्या वेळेस आम्ही शेतकऱ्यांचे प्रश्न कायदा सुव्यवस्थेचे प्रश्न मंत्र्यांचे गैरव्यवहार या राज्याची आर्थिक स्थिती विकास काम याविषयी प्रश्न उपस्थित करायच्या प्रयत्नानंतर सत्ताधारी पक्ष भावनिक विषयाला साध हात घालत होता मग औरंगजेबाच्या नावाने अबू आजमी आजमाबीचा वापर असेल कधी दिशा साल्यांचा सा वापर असेल कधी कामराचा विषय असेल आणि हे सगळे विषय हाती घेऊन जनतेचे प्रश्न कसे दूर राहतील असा प्रयत्न सत्ताधारी पक्षाने सातत्याने केला परंतु या उपरही महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळ्यांनी सातत्यानं सरकारच्या या दोषावर बोट ठेवण्याचा प्रयत्न केला मंत्र्यांचे गैरव्यवहार असेल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल नागपूर दंगलीचा प्रश्न असतील हे सगळे विषय घेऊन सभागृहात पूर्णपणे आवाज उठविण्याचा आम्ही प्रयत्न केला अशा प्रकारे या अधिवेशनामध्ये मला असं वाटतं त्याच्या पद्धतीने सगळे विषय जर बघितले महापुरुषांच्या अवमानाचे अनेक प्रकरण झाले कोरटकर असेल राहुल सोलापूरकर असेल यांच्यावर कुठं सत्ताधारी पक्षाने कधी भूमिका मांडली नाही कधीच भूमिका मांडली नाही परंतु बाकीच्या विषय आबू आजमीच्या विषय बरोबर भूमिका मांडली आबू आजमी बरोबर मला असं वाटतं इथल्या लोकांना सांगण्याची गरज नाही सत्ताधारी पक्षाची कशा पद्धतीने मिली बघत आहे परंतु हे लोक कोरटकर किंवा सोलापूरकर वर कारवाई करा असं कधी म्हटले नाही या विषया महापुरुषांचा अपमानाचा मुद्दा सुद्धा आम्ही सातत्यानं लावून धरलेला आहे आणि हे सगळं होत असताना राज्याची आर्थिक स्थिती या विषयावर सुद्धा आवाज उठवला या राज्याचा विकास मग बजेटरी अधिवेशन असतानाही कोणत्याही प्रकारे विकासाचे मुद्दे या अधिवेशनातून बाहेर आले नाही आणि कारण विकासासाठी कोणता निधीच उपलब्ध नाही आहे या राज्याच्या डोक्यावर नऊ लाख कोटी रुपयाचा कर्ज आहे आणि कर्ज असताना जुनं देणी देण्यामध्ये सरकार लागलेलं आहे सरकारने जे आश्वासनं दिली होते सत्ताधारी पक्षांना मग एकवीसशे रुपये लाडकी बहिणीचा मुद्दा असेल शेतकऱ्यांच्या जा कर्जमाफीचा मुद्दा असेल या विषयाकडे साफ दुर्लक्ष सरकारने केलं वेगवेगळ्या आर्थिक संस्थांमध्ये मग येथील टोरेस्ट असेल ती कोणती बँक असेल वेगवेगळ्या पतसंस्था असेल याच्यामध्ये ठिकठिकाणी गैरव्यवहार होत असताना सरकार याच्याकडे मोख मिळून गप्प बसलेला आहे हे पर पहा विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या वेळेस तुम्ही लोक विधानसभेच्या अध्यक्षांना विरोधी पक्ष नेत्याविषयी ने विचारत होते त्यावेळेस नाव तर येऊ द्या अजून नावच आलं नाही असं म्हणत होते आम्ही नाव देऊन एक महिना झाला अधिवेशन संपलेलं आहे परंतु यांनी अजून विरोधी पक्ष नेता आम्ही नाव देऊन ही त्याला मान्यता दिलेली नाही मला असं वाटतं विरोधी पक्ष नेत्याच्या संख्येच्या संदर्भात कोणताही नियम नाही कोणताही कायदा नाही मागची टर्म होती दिल्ली विधानसभेची माझ्या माहितीप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे दोन का तीन आमदार निवडून आलेले होते आपने भारतीय जनता पार्टीला विरोधी पक्ष नेत्याचा जबाबदारी दिलेली होती दिलेली है कमी जास्तचा प्रश्न त्यांनी सांगाव ना कमी म्हणून देत नाही म्हणून मनुं। त्यांनी सांगाव आम्ही तिन्ही पक्ष मिळून पंचेचाळीस शेचाळीस आहे ना आम्ही मागितलेलं आहे कमीचा काय प्रश्न आहे मला वाटतं आत्मविश्वास ज्याचा खचतो जो काम करायला तयार होत नाही सातत्यानं आमच्या भूमिका असताना मग त्यांनी सभागृह का बंद पाडलं सभागृहात तिघांना का करत होते सभागृहाचं कामकाज का चालवलं नाही त्यांच्या उपसभापतीवर अविश्वास त्यांनी असं न सांगता गुपचुप का आणला विश्वास प्रस्ताव आमचा अविश्वास दाखल झालेला असताना मग मैदानात यावं ना पण तू तसं न येता मला असं वाटतं विरोधी पक्षाचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत असताना विरोधी पक्षांनी जनतेच्या प्रश्नावर बोलूच नाही अशा प्रकारचे प्रयत्न सातत्यानं सत्ताधारी पक्षांनी केलेले हे प आपण संविधानावर चर्चा करत असताना खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये जसा सत्ताधारी पक्ष आवश्यक आहे तसा विरोधी पक्षही आवश्यक आहे आणि विरोधी पक्ष असताना खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष हा सरकारच्या चुकावर बोट ठेवत असतो परंतु ते न करता सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष नेता सुद्धा करायला घाबरताय जर आमची संख्या कमी तर तुम्ही का घाबरता का नियम बाह्य पद्धतीनं काम चालवता का सभागृह नियमाच्या आधारावर चालवत नाही मग भले सभेचं असेल भले परिषदेचं असेल पण पर नियमाला डावलून अशा पद्धतीनं कामकाज करण्याचे प्रकारे घडलेले आहे परंतु आता पोस्टमॉर्टम रिपोर्ट आहे तो समोर आणलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्या पोस्टमॉर्टम रिपोर्ट मध्ये आहे दिशा यांचा त्याच्यामध्ये नाकाला लागलेला आहे तोंडाला लागलेला आहे असं सर्व दाखवण्यात आलेलं आहे परंतु त्यांनी आता जो फोटो आहे तो फोटो पुढे आणलेला आहे फोटो मध्ये असं काहीच दिसत नाहीये आणि हे संपूर्णपणे आधारात घेऊन ते देखील कोर्टात जाणार आहेत दिवस आपण पोस्टमॉर्टम रिपोर्ट होतो परंतु रिपोर्ट समोर मला असं वाटतं सीआयडी न सगळी चौकशी केलेली आहे सीआयी ने पूर्ण चौकशी केलेली आहे क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे एसआयडीची चौकशी चालू आहे सरकारला वाटलं तर एसआयटी मार्फतची चौकशी चालू आहे त्याच्यामध्ये राहिलेलं जे जे विचारायचं जे जे चौकशी करायची करावी आमचं खुला आव्हान आहे वकील असं काय कोणी म्हटलं कोणी म्हटलं म्हणून कोणाला आरोपी नसतात करत त्याला पुरावे लागतात सगळ्या गोष्टी लागतात आणि न्यायप्रविष्ट प्रकरण आहे मतलब न्यायालय देती हमने सत्र में देखा कैसे औरंगजेब का मुद्दा गया था फिर उन्होंने कहा गिरफ्तारी हुई है वो मासूम बच्चे हैं और गलत तरीके से उन्हें गया ये देखो जो कोई होगा जिसने कोई गुनाह नहीं किया होगा कौन से साइड का रहो वो हिंदू रहो मुसलमान रहो उस पर कार्रवाई नहीं होनी चाहिए ये भूमिका तो हम दे रखते कोई मुसलमान बोल के उसपे कार्रवाई और कोई हिंदू बोल के उस पर नहीं ये तो नहीं होगा जो भी दोषी है दंगे में उस पर कार्रवाई होनी चाहिए ये भूमिका पे हम भी सहमत है कुछ भी, भी।, भी।, भी मिला ना, ये सरकार कुछ नहीं सकती ये सरकार भी ये सिर्फ खुद के पार्टी के लिए खुद के लिए सिर्फ गाजर जनता को देगी कोई भी नहीं देने वाली सरकार प्रवीण दरकरीकरण मंत्रिमंडल